काय झालं, मी हे जे पूजेची वगैरे कामं करत होतो.
हा, तुम्ही पुजारी होते का?
मी स्वतः ब्राह्मण आहे ना, त्यामुळे त्याच्यावरच माझं जीवन गेलं सगळं.
बर. हो.
तर डॉक्टरांनी सांगितले तुम्ही कमी बोला. आता तुम्हाला माहिती आहे पूजा आणि हे विधी म्हटलं बोलल्याशिवाय पर्याय नाही.
ते बोलाच लागते. हो.
बरं ते बंद म्हणजे आमचं पोट बंद.
हो.
बरं ताई, मी जिथे सेवा केली, म्हणजे मोठेपणा नाही पण आता व्यावहारिक दृष्ट्या सांगतोय, तिथे एकही रुपया मी मानधन घेतलेलं नाही.
हा. बर.
म्हणजे देवाच्या पूजेचा खर्च सुद्धा मी माझ्या हातनं करत होतो.
हम्म.
फक्त राहायचो मंदिरात एवढंच होतं.
हो.
त्याच्या
तुम्हाला ऍड्रेस कसं काय भेटला आमचा? पत्ता कसं काय भेटला आमचा? एक पत्ता कसा भेटला? कुठे कुठे भेटला तुम्हाला?
पत्ता ना, मी सांगितलं ना, माझा मित्र आला होता इकडे हिंगोलीला.
हा. कोण? हा हा.
त्यांनी त्याच्याशी मी आता जसं एक तुम्ही आहात तसं त्याच्याशी सगळे बोलायचो.
हा. हा.
आणि त्याला मी बोललो होतो की बाबा रे, शेवट आमच्या लोकांचा आधार म्हणजे वृद्धाश्रम आहे, आम्हाला पर्याय नाही त्याच्याशिवाय.
हो. हा.
तर मग तो मला म्हणाला, तू म्हणतोयस ते खरं आहे, कारण काय तुम्ही मदत कराल कुठपर्यंत कराल, शेवट तुमची फॅमिली तुम्हाला मेंटेन करणं आहे, ती सांभाळून तुम्ही मला हे कराल का नाही.
हो. हो. हो.
आणि दुसरं भाऊ कसं आहे माहितीये का, कोणाच्या फॅमिली लाईफमध्ये डिस्टर्ब करणं मला आवडत नाही.
बर.
म्हणजे माझं स्वतःच हे सांगतो मी, प्रत्येकाचं फॅमिली लाईफ आहे, प्रत्येकाला मग आपण का त्रास द्यायचा, पण त्यापेक्षा आपल्यासाठी आहे ना.
बर बर. हो.
मग त्यांनी तो हिंगोलीला आला होता, तर त्यांनी तो सहज तो रिसोडवरून आला, तर रिसोडला ST स्टँडवर हा, तर त्यांनी मला सांगितलं, म्हणा तू रिसोडला गेलास की ST स्टँडवरून मोठा बोर्ड येतो बघ, आणि हाच फोटो मी हे करतो, तुला आणून दिलेला आहे.
हा. तिथं पण लावलेलं आहे, मोठं बोर्ड लावलेलं आहे आपलं, असंच बोर्ड लावलेलं आहे. हो. हम्म हम्म. बर.
मग त्याच्यावरून तो पत्ता आणि ताई तुमचा नंबर आहे ना, तर तो नंबर मिळाला.
हो, ताईचा नंबर आहे, माझा नंबर आहे, दोघांचा नंबर आहे आमचा. हो.
म्हणून मग काल मी आलो होतो औरंगाबादला आणि मी याच उद्देशाने निघालो भाऊ.
बर बर.
म्हटलं आता आपलं हातपाय थकत आलेले.
घरी कोण कोण असते तुमच्या घरी?
मी
हा.
बुलढाण्यामध्ये पिंपरी गवळी म्हणून गाव आहे, खामगाव तालुका, तिथला तिथे पुजारी होतो.
हा. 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 बर बर.
मंदिर मोठं होतं. म्हणजे
नाही नाही, तुमच्या घराण्यात कोणी आहे का? भाऊ वगैरे कोणी आहे का तुम्हाला? भाऊ वगैरे, भाऊ?
भाऊ मला भाऊ नाही, आई वडील नाही, बहीण नाही, लग्न केलं त्यामुळे बायको मुला विषय झाला, त्यामुळे ती सदाशी.
हा. हा. बर. बर बर. लग्नच नाही केलं तुम्ही? बर बर. कसं वाटतंय आमचं वातावरण इथलं?
वातावरण कसं आहे इथलं आमचं?
आणि शेवट कसं असतं भाऊ माहितीये का, की समजा मामा आहे, खोटं कशाला बोलू, पण कोणी कोणाचं नसतं.
हो.
आई गेली, त्याने आई गेल्यावर ताई तुम्हाला सांगतो डुंकून बघितलंही नाही.
असं.
जिवंत आहे का मेलाय का काय झालंय तिथं समजून जायचं ना.
हो.
आपलं कोणी नाहीये. शेवट आपलं कोण असतं? आई वडील, एक बहीण असते हक्काची, ते नाहीत म्हटलं तर काय?
हो. हे आमच्या इथलं वातावरण कसं आहे म्हणलं तुम्हाला?
मग झालं.
चांगलं आहे का वातावरण? चांगलं आहे का? हा, हे वातावरण कसं वाटतं तुम्हाला इथं?
हा, आहे सगळं व्यवस्थित.
बर.
हे बघा भाऊ, कसं असतं ऐकून घ्या, कसं असतं त्याला किंमत नाही.
आमची सुरुवात आहे, सुरुवात आहे आमची. हा. हा.
या वयामध्ये सगळ्यात महत्वाचा असतो आधार.
हम्म.
काय खाल्लं ताई याला किंमत नसते, काय जेवायला मिळालं याला किंमत नसते. हे आपलेपणी बोलणं आणि आपलेपणा दाखवणं ही सगळ्यात महत्वाची आहे. आणि ती जिथे आहे तिथे बाकी विषय संपलेले आहेत.
हम्म हम्म. बर बर. बंद कर म्हणलं.